नमस्कार मित्रांनो, एका लोकप्रिय अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर कोणत्या अभिनेत्याबाबत ही माहिती आहे, चला जाणून घेऊया. प्रसिद्ध अभिनेते व विनोदी कलाकार मदन बॉब यांचे दुःखद निधन झाले आहे. मदन बॉब यांचं खरं नाव s. krushmurti आहे. या अभिनेत्याचं वय 71 वर्ष होते. मदन बॉब मागील काही वर्ष कॅन्सरसारख्या भयानक आजाराशी झुंज देत होते. परंतु अखेर कॅन्सरचा विजय झाला व मदन बॉब यांनी 3 ऑगस्ट रोजी मुंबईतील रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यांनी अनेक साऊथ व हिंदी चित्रपटांमध्ये काम केले होते. त्यांच्या विनोदी शैलीमुळे त्यांना खूपच लोकप्रियता मिळाली होती. त्यांनी 420, सिंघम व शिवा यासारख्या हिंदी व साऊथ चित्रपटामध्ये काम केलं आहे. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. मदन बॉब यांना त्यांच्या चाहत्यांनी व अनेक कलाकारांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. आपल्या चॅनलकडूनही मदन बॉब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंट करून नक्की सांगा व चित्रपटसृष्टीतील खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.